नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. ही पहा किती सुंदर अशी आपण आठवडी बाजारासाठी कापडी pishvi तयार केलेली आहे. तर ही कापडी pishvi कसली आहे, तर ती काठपदरापासून बनवली आहे. साडीच्या काठपदरापासून एक उत्तम भन्नाट अशी आयडिया मी आज तुम्हाला घेऊन आलेली आहे. तर हे आहे कापडी pishvi, शिवायला अगदी सोपी आणि तुम्ही कुठेही कॅरी करून घेऊन जाऊ शकता. आणि ही कापडी आहे त्यामुळे एन्व्हायरमेंटल फ्रेंडली आहे. कोणतीही घरातली जुनी साडी असेल तर ती फेकून अजिबात देऊ नका. त्या साडीच्या काठपदरापासून एक मस्त असा यूज करा. आणि काठपदर हा कडक असतो साडीपेक्षा थोडासा, त्याच्यामुळे ही pishvi अगदी मजबूत बनते. यामध्ये आपण गोणी, अस्तरचं कापड कोणतंही घ्या तुम्ही, मी ते गाऊनचं घेतलेलं आहे, अस्तरचं कापड टाकलेलं आहे आणि त्यावर आपला काठपदर ठेवलेला आहे. म्हणजे pishvi अगदी मजबूतातली मजबूत बनेल. त्यामुळे अगदी सोपी बनायलाही आहे, अगदी घरी बनवल्यासारखी अगदी तुम्ही घरच्या घरी अशी मस्त अशी ही pishvi बनवू शकता आणि तुम्ही ही विकूही शकता. खूप छान अशी मी एकावर एक पदर टाकून एकदम मस्त अशी शिवून घेतलेली आहे. आणि तुम्हाला जर ह्याचा फुल व्हिडिओ हवा असेल तर तो माझ्या यूट्यूब चॅनलवर मी अपलोड केलेला आहे, तुम्ही तिकडे जाऊन नक्की पाहू शकता. आणि हा व्हिडिओ संपला की तिकडे जाऊन तुम्ही नक्की पहा. आणि ह्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण काय यासारखे भन्नाट अशा आयडिया मी तुम्हाला घेऊन येणार आहे यापुढे. त्यामुळे आणि घंटीही दाबा, त्यामुळे तुम्हाला ज्या चॅनलच्या नोटिफिकेशन्स आहेत त्या सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेलचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तरी पहा किती सोपी आहे आणि वेळ वाचवणारी आहे. एक दोन तासात अगदी पटकन बनून जाते. पहा ही भन्नाट अशी बनते. अगदी घरच्या घरी तुम्ही मस्त बनवू शकता अशी.